नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तुरीचे आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली 3000 क्विंटलची, किमान दर आहे 6555 रुपये, कमाल दर आहे 7465 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती रिसोड आवक आलेली 1350 क्विंटलची, किमान दर आहे 6870 रुपये, कमाल दर आहे 7325 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर, आवक आलेली 872 क्विंटलची, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 7564 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7564 रुपये. बाजार समिती जालना जात आहे काळी, आवक आलेली 16 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 8400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8400 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 2426 क्विंटलची, किमान दर आहे 6450 रुपये, कमाल दर आहे 7640 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7625 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 7482 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7472 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7137 रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल, आवक आलेली 439 क्विंटलची, किमान दर आहे 6400 रुपये, कमाल दर आहे 7495 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6947 रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 4494 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7350 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7213 रुपये. बाजार समिती वाशिम जात आहे लाल, आवक आलेली 1800 क्विंटलची, किमान दर आहे 6780 रुपये, कमाल दर आहे 7475 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.